पुण्यनगरीचे शक्तिपीठ असणाऱ्या धनकवडी निवासी सद्गुरू शंकर महाराज यांच्या 77व्या समाधी सोहळ्यासाठी 2024 करिता हे माझे दुसरे काव्यपुष्प मी श्री गुरुचरणी अर्पण करत आहे. धनकवडीच्या मठी दरवळे, धनकवडीच्या मठी दरवळे, चाफ्याचा घमघमाट ग. डोळे दिपती पाहून माझ्या गुरुदेवांचा थाट ग. डोळे दिपती पाहून माझ्या शंकरबाबांचा थाट ग. श्वासासंगे होते वारी बाबा तुझ्या दरबारी रे. डोळे मिटले तरीही दिसते तुझीच प्रतिमा न्यारी रे. श्वासासंगे होते वारी बाबा तुझ्या दरबारी रे. डोळे मिटले तरीही दिसते तुझीच प्रतिमा न्यारी रे. सोपा झाला श्री गुरु संगे, सोपा झाला श्री गुरु संगे जीवनाचा घाट ग. डोळे दिपती पाहून माझ्या गुरुदेवांचा थाट ग. डोळे दिपती पाहून माझ्या शंकर बाबांचा थाट ग. भरकटवण्या मन हे टपले किती मुखवटे धारी रे. सत्य तूच पण एक जगिया बाकी सोंगे सारी रे. भरकटवण्या मन हे टपले किती मुखवटे धारी रे. सत्य तूच पण एक जगिया बाकी सोंगे सारी रे. हाती धरुनी चालवितो मज, हाती धरुनी चालवितो मज श्री गुरु जीवन वाट ग. डोळे दिपती पाहून माझ्या गुरुदेवांचा थाट ग. डोळे दिपती पाहून माझ्या शंकर बाबांचा थाट ग. रितेपणा सरण्यास खरा जय जय शंकर शब्द पुरे. व्यापून कणकण अंतरातला तरी बाहेरी तोच उरे. रितेपणा सरण्यास खरा जय जय शंकर शब्द पुरे. व्यापून कणकण अंतरातला तरी बाहेरी तोच न उरे. शंकर नामी अशी बांधवी, शंकर नामी अशी बांधवी पक्की जीवन गाठ ग. डोळे दिपती पाहून माझ्या गुरुदेवांचा थाट ग. डोळे दिपती पाहून माझ्या शंकर बाबांचा थाट ग. धनकवडीच्या मठी दरवळे, धनकवडीच्या मठी दरवळे, चाफ्याचा घमघमाट ग.
डोळे दिपती पाहून माझ्या गुरुदेवांचा थाट ग. डोळे दिपती पाहून माझ्या शंकर बाबांचा थाट ग. जय जय शंकर जय जय शंकर जय जय शंकर रे. जय जय शंकर जय जय शंकर जय जय शंकर रे. जय जय शंकर जय जय शंकर जय जय शंकर रे.